व्यवहार झालेला आहे, बघू आपण. ठीक आहे, तरी कसा झाला आहे बघू शकतात मित्रांनो, बघू शकता. अं, नमस्कार काका, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बरं, बैलजोडी घेतली का दादा ही तुम्ही? बरं, अं, काय नाव आहे आपलं?
संजय जुलाल भालेराव.
कुठले आहेत दादा आपण?
धामणगाव.
कुणाच्या दावणातून घेतले?
कालू शेठ.
कालू शेठच्या दावणातून घेतले.
हो.
बरं, कशी दिली दादा बैलजोडी?
एक लाख एकवीस हजार दिली.
एक लाख एकवीस हजार.
हो.
अं, सर्व बोली बंधन आहे?
पुरी मारायची और बशाची गॅरंटी आहे.
बरं बरं, सर्व कामाला चालेल.
हो.
तर मित्रांनो बघू शकतात, एक नंबर बैलजोडी आहे. ठीक आहे, हे बघा.
घ्या घ्या.
तर अं, काय नाव आहे दादा आपला?
उमाकांत सोनवणे.
उमाकांत सोनवणे. तुम्ही कुठल्या एकच गावाचे? तुम्हीच घेतली का? ठीक आहे. तर बघू शकतात मित्रांनो, आजचा व्यवहार आहे, एक नंबर आहे, एक लाख वीस हजार, एकवीस हजार. ठीक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत सरजा बळीराजामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. यूट्यूब चॅनलवर चांगल्या प्रकारची माहिती भेटते. यूट्यूब चॅनल हे खूप चांगलं आहे. तर मित्रांनो, आज मी अ, वरखेडी येथील आलेलो आहे, तुमच्यासाठी फार लांब आलेलो आहे. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा. जेवढ्या चांगल्या चांगल्या बैलजोड्या असतील तेवढ्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आजची दिनांक बावीस, वार अ, गुरुवार, वरखेडी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव मित्रांनो. ठीक आहे, तर अ, एकदम छान बैल बाजार इथला आणि बैल कुठल्या कुठल्या जातीचे आलेले आहेत किंवा कुठल्या कुठल्या प्रकारचे आलेले आहेत मित्रांनो, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ तुम्ही आज शेवटपर्यंत बघा. <clears throat> आणि मित्रांनो, एक सांगायची इच्छा अशी आहे की कमेंट करत जा तुम्ही की व्हिडिओ कसा आहे आणि तुमच्याकडे कुठल्या जातीच्या बैलजोड्या आहेत, तसं ते तुम्ही कमेंटमध्ये टाकत जा. मी व्यापारींना अ, दाखवत जाईल किंवा तुम्हाला घ्यायची असेल किंवा द्यायची असेल तर मी तुमच्यासाठी प्रयत्न करेल की तुम्ही कमेंट करून अ, अ, नंबर घेऊन मला फोटो टाका किंवा कुठल्याही प्रकारच्या बैलजोड्या असल्या तर मी तुम्हाला अ, खरेदी विक्रीसाठी मदत करेन मित्रांनो. ठीक आहे, तर राहिला विषय असा की आपला पैसा हा फार कष्टाचा आहे, अ, सांभाळून व्यवहार करा, कारण की एक रुपये हा आपला गाड्याचा चाक एवढा आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ हा कसा बनला ते पण कमेंट करत जा. माझं काही चुकलं तर ते पण सांगत जा मित्रांनो. मी तुमचा लहान भाऊ किंवा मुलगासारखा आहे. मी पण शेतकरी, तुम्ही पण शेतकरी आहेत मित्रांनो. आणि शेतकरी बांधव तुम्ही मला खूप सहकार्य करतायत, कारण की यूट्यूब चॅनलवर येऊन अ, माझे व्हिडिओला प्रोत्साहन करतायत. तर अ, धन्यवाद. आता न टाईमपास करता अ, आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. सर्व शेतकरी बांधवांना अभिनंदन आहे, हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत, कारण की शेतकरी जीवन हे आपलं जे आहे हे फार कष्टाचं आहे. आपण देणारे आहोत, दान करणारे आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर बघू मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वरखेडी आलेलो आहेत. कोणाकोणाच्या दावणामधील चांगल्या बैलजोड्या आहेत. ठीक आहे, तर दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ही समोरची बैलजोडी बघू शकतात आपण.
हाँ, पण हमने उस दिन तुम्हारा फायदा भी कर दिया है.
ठीक आहे, वार गुरुवार बावीस जानेवारी, वरखेडी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
वो उस दिन हमको ये कम करो, तुम्हारे के लिए खड़े रहे हम.
एक नंबर बैलजोडी, निरीक्षण करा, फेस चेहरा एकदम भारी सुंदर आहे. त्याच्यानंतर खांद्यावर लक्ष द्या, शेलं म्हणजे शेलं आहे आणि पायांवर निरीक्षण द्या.
बोलो मत तुम.
ठीक आहे, त्याच्यानंतर पोटावर लक्ष द्या, एकदम घोड्यासारखे सरसपाट आहेत. मागचे पाय बघा, पायांवरच असतं आपला सगळा खेळ. ठीक आहे, एक नंबर आहे. त्याच्यानंतर दादा पाय लागले. हायटेड बैलजोडी मित्रांनो, वखर घ्या, सगळं घ्या, काही पण घ्या. हे बघा, तर मित्रांनो त्यांच्या छातीवर लक्ष द्या. हे बघा, सीना म्हणजे एकदम भारी आहे. ठीक आहे,
घरची बोलत भेटला पाहिजे.
आता व्यवहार चालू आहे.
अंधारे के कोई भी गावड़े वाले के पास, किसके पास भेज.
मागितली गेली का दादा बैलजोडी?
आणि बैलात काही फाल्ट निघाला तर बैल बी परत पाठवून देतात सोमवारी, त्याची बी गॅरंटी.
तर दात पारखतायत शेतकरी मित्रांनो, करदात आहेत.
बताओ भाऊ. आणि आज जे होंगे होते ना नेमके दात काढ रहे भी, बहुत फुलने वाली चाहते हैं. हट! वो भी जैसे खड़े रहना उसी चलेंगे, उसको भी और गाड़ी को भी.
बघू शकतात मित्रांनो, एकदम चनक्ष बैलजोडी आहे. ठीक आहे, गजब. आता शेतकरी दादा व्यवहार करतायत, आपण बघू व्यवहार तरी कितीपर्यंत होतो, काय होतो.
मा जोडीदार अंधारेले नातेवाईक आपले ते सगळे आरिफ शेटन ते आपले नातेवाईक.
तर मित्रांनो बघू शकतात या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे आणि शेतकरी दादा पण करताय. ठीक आहे, तर आता व्यवहार चालू आहे मित्रांनो.
कामचे आणले बैल.
ठीक आहे, आपण तरी बघू.
हा, अरे नहीं, पंचानवे के एक दस के बैल नहीं इतनी दूर.
अरे किरे भाई, कर उस दिन भी हमने तुम्हारा ये कर दिया.
अरे नहीं नहीं नहीं, अरे उस दिन का का उस दिन क्या क्या करे तुमने? कुछ भी नहीं करे हमारा.
हाँ, कुछ भी नहीं करा.
नहीं नहीं नहीं, हमारा नहीं है वो, जो करता ऊपर वाला करता सब. बाबा लाईन चालू है.
तर किती सांगितले बाबा किंमत त्यांनी?
अरे लाईट चालू पंच्याण्णव.
त्यांनी पंच्याण्णव सांगितले का तुम्ही?
नाही, ते नाही, पंच्याण्णवचे मागले आम्ही.
पंच्याण्णवचे मागले.
तुम्ही पंच्याण्णवचं मागितलं. तर मित्रांनो पंच्याण्णव हजार रुपयामध्ये मागितली ही बैलजोडी शेतकरी दादांनी.
प्युअर म्हणता प्युअर
ठीक आहे, बरोबर. हां
ओरिजिनल जाते ते.
दादा, काय किंमत सांगितली हो?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न. हो,
हो, घरून पैसे द्यायचे पुरे.
बघू शकतात मित्रांनो, आणि शेतकरी दादांनी
नाही नाही, एक लाखचे एक दहाचे बैल होणार.
हो हो यार, दे रे इतके दे ना.
अरे नाही यार,
बघू शकतात मित्रांनो,
अरे इधर दे, अरे दे, इतना सौदा दे तू.
दियाले चालेल मी ना. हे फक्त तुम्हाला बोनी करणं आहे, पंचवीस बैलातून बोनी करणं आहे फक्त.
एक एक सौदा दे. क्या बोले? एक
त्यांना चांगली मी ना पोटातली गोष्ट, दुसऱ्याला एक पंचावन्न सांगायचे.
एक लाख.
एक लाखचे आणि एक दहाचे बैल आम्हाला नाही भेटणार, तुम्हाला कुठे द्या.
अरे तू हो इतके बैल.
काका तुम्ही पारखी माणसं आहे, तुम्ही हिसाबानं बैल मागा आणि घेऊन जा आणि पैसे राहू द्या.
अरे नाही ना,
आज दहा वीस हजार पन्नास हजार जेवढे असेल तेवढे द्या.
एक लाख मध्ये मागितली गेली मित्रांनो बैलजोडी. बैलजोडी पण एकदम टॉपवर आहे.
बैल पलटाव रे तुम्हाला वर.
ठीक आहे, हे बघा,
अरे फक्त बोनी करायची आहे आम्हाला बिन देऊ राहिला.
बघू शकतात मित्रांनो, एक नंबर बैलजोडी आहे.
ते कुठेच लागत नाही त्यांना. ते इकाले जे ते कुठेच लागत नाही, चालेले बी जसे उभे ना तसेच चालतात.
ठीक आहे.
आणि फक्त एवढी शंभर
या बैलजोडीवर का बरं एवढं निरीक्षण चालू आहे मित्रांनो, कारण की शेतकरी दादानी हिला एक लाख मध्ये मागितली आणि बघू तरी आता व्यवहार किती मध्ये होतो.
जा, जा, जा.
एक
अरे ठोक.
ठीक आहे.
पाचशे आणि एक दहा एक अकराचे बैल हा त्याच्यामुळे
क्या बोला मैंने? हजार रुपये नहीं है, कुछ भी नहीं है. नहीं रे. एक चालीस. अरे सेठ, इसमें कुछ एक रुपया की देना लेना.
क्या बोला तो लाने देना
कालू सेट आले आहेत मित्रांनो, आता
गेले का होतं?
एक बात कर दिया हमने.
व्यवहार चालू आहे. दादा थोडा मागे येऊन या.
एक पंचावन्न दुसऱ्याला, एक एक चाळीस चाळीस सांगितले त्यांना.
कुछ दिन भी हम रहे क्या अच्छे लोग है.
आओ लाओ लाओ नहीं अच्छे
बघू मित्रांनो
एक चाळीस
ना, पैसे
नहीं देखो, ना तोड़ो तुम, ना
व्यवहार कसा होतो, कारण की बैलजोडी एकदम
ना तोड़ा ना
तोड़ो सही.
टॉपवर आहे आणि बैलजोडी किती मध्ये जाते
तुम तुम पहले
बोनी करायची फक्त.
कालू शेठच्या
ऐसा बोलो
हा बोनी करायची आहे.
दावणातील
अरे बोल दिया
नहीं, एक
आपण बघू.
मैंने, मोकले मन.
पाँच दस तुम ऐसा मोकला सीधा
हाँ क्या
अरे नाही, आपल्याला नाही भेटलं काका.
नहीं कुछ
एक दस के रोक ठोको
नाही नाही,
नहीं नहीं नहीं
ठोको रो अभी ठोको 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 ठोको.
एक दस एक पंधरा नाही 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 एक दस एक पंधरा नाही बोल नाही रे. अरे नाही नाही,
अरे ठोको, ना तोड़ो तुम.
बघू शकतात मित्रांनो, शेतकरी दादांनी एक लाख दहा हजार मध्ये मागितली आहे. ठीक आहे.
नहीं नहीं नहीं, अरे अरे तुम एक मिनट एक मिनट मान मानता क्या नहीं?
ये घ्यायचं की तुम्हाला बैल? हा ये घेता ना. नाही हे देऊ राहिला तुम्हाला
नहीं नहीं नहीं
एक दहाला एक वीसला बैल,
दिखा दादा, दिखा दादा, दिखा सुनो
नहीं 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 सेठ,
वीसला बी झाला.
नोट टिकाओ ना, मैं दिखा रहा नोट
अरे इसमें कुछ भी नहीं है.
नाही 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 नाही,
कोरे कार्य मिलेंगे तुमको,
नोट दिखा रहा क्या? मेरी बात, मेरी कीमत मैं बोलता ऐसा
सव्वा कुठे
कोरे कार्य मिलेंगे,
लेते हैं पर नहीं
सव्वा लाखाला बैल नाही भेटणार.
कोरे कार्य मिलेंगे.
एक पंधरा मांग रहे, एक पंधरा दे देंगे.
ओ इधर आओ.
सव्वा लाखाला बैल नाही
नहीं, ज्यादा ज्यादा हो,
नहीं नहीं ज्यादा
बघू
ज्यादा
ये ये नहीं
शकतात मित्रांनो,
हो.
बोला
सव्वाला बैल नाही भेटणार बाबा.
या बैलजोडीचा व्यवहार एक लाख दहा हजार मध्ये मागितली गेली आजच्या तारखेला. ठीक आहे.
आज टेम आहे त्यांचा, बैल द्यायचा आहे.
तिचा सीना बघा, सीना. ठीक आहे, एक नंबर आहे. पायांवर निरीक्षण करा.
बैल कसे चालायला?
ठीक आहे.
नहीं नहीं मेरा
हो,
नहीं ना, नहीं नहीं, बरोबर है.
हा
नहीं मैं बोला ये अपन दोनों काका बोलते की बात है बस, ऐसा मत अरे तुमको भावला जरा समझ के दे रहा हूँ हाँ बोलो तो कुछ लो
बर ठीक है. बोलू
सव्वाला बैल.
तर बघू शकतात मित्रांनो, एक लाख दहा हजार मध्ये मागितली गेली आहे. तरी बघू आपण शेवट, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, एंडिंग कशी होते आपण बघू. ठीक आहे.
नहीं फक्त ये
थंड चलने वाले
ए दादा एक बात सुनिए तुमको.
पहले ना कुरकुटे में निकले लेना इतना ही बस.
ठीक आहे, एक नंबर कालू दादाच्या दावणातील बैलजोडी मित्रांनो.
इनको पाउडर मारने के अंदर भी साथ मार.
ठीक आहे, सर्व गॅरंटी मित्रांनो. माय पायान निरीक्षण करा.
अरे ड्राइवर लाया करो वहां से
ठीक आहे, हे बघा
काय में नहीं नहीं यानी तुझे बोला मैं गाड़ी में लाएंगे.
पायांवर निरीक्षण करा मित्रांनो. ठीक आहे, एक नंबर आहे. ठीक आहे, हे बघा. त्याच्यानंतर दात वगैरे तुम्हाला दाखवले, आता अजून एक वेळेस दाखवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे,
देख बोला छोटी गाड़ी में देखो दो दावे हो तो
मोबाईल नंबर सांगा बरं दादा.
नव्वद एकतीस अठ्ठावीस अठ्ठावीस बारा बारा.
नव्वद एकतीस अठ्ठावीस बारा बारा. तर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर करू शकतात आपण. ठीक आहे, आता दुसरी बैलजोडी दाखवतो. अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
बरं, बैलजोडी किती आणलेले आहेत दादा आज?
आज अ, पंचवीस बैल आणले.
पंचवीस बैल आहेत का?
हो, करतात आहे.
ठीक आहे. किती दात आहेत दादा हे? करदात आहेत का? दात दाखवू शकतात शेतकरी दादांना. करदात आहेत मित्रांनो, बघू शकतात आपण. ठीक हो, बर, सर्व कामाला चालेल दादा, मारणं बसणं उठणं.
नेमके जुडताय, घरून पैसे द्यायचे वापरल्यावर दोन दिवस. पुरी गॅरंटी, सगळी गॅरंटी राहील.
बरं बरं.
मारले बसले परत घेऊ.
तर मित्रांनो खांद्यांवर लक्ष द्या, शेला एक नंबर आहे, बघू शकतात आपण. ठीक आहे, हे बघा पाठीच्या कानावर लक्ष द्या मित्रांनो, हे बघा. ठीक आहे, हे बघा फेस चेहरा पण चांगला आहे. पुढच्या पायांवर निरीक्षण. पत्रे वगैरे लागते दादा?
काहीच नाही, बिगर पत्री ना बैल.
ठीक आहे, हो. हे बघा एक नंबर बैलजोडी मित्रांनो, सर्व कामाला चालेल. उभाटी आकला कसं बी आकला. ठीक आहे, नेरी बैल बाजार. त्याच्यानंतर अरे सॉरी वरखेडी वरखेडी <laughs> वरखेडी येथील बैल बाजार आहे, गुरुवार बावीस तारीख.
वरकडी बैल
तरी काय किंमत आहे दादा?
एक दहा सांगले.
एक लाख दहा हजार.
हो, एक लाख रुपयाला देऊन देऊ.
व्यवस्थित सांगा ना, कसं आहे शेतकरी दादांचा कॉल यायला पाहिजे तुम्हाला.
एक लाख रुपयाला देऊन देऊ.
ठीक आहे, तर मित्रांनो नंबर काय दादा आपला?
पंच्याऐंशी तीस त्रेसष्ट नव्वद पंधरा.
पंच्याऐंशी तीस त्रेसष्ट नव्वद पंधरा. तर त्यांनी एक लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. काय राग नाही आपल्याला, पण व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. ठीक आहे, त्याच्यानंतर ही बैलजोडी बघू शकतात मित्रांनो, एकदम टेरिकॉट आहे. ठीक आहे, जसं कॉटन आणि टेरिकॉट, हे बघा फरक समजेल आपल्याला. एक नंबर बैलजोडी आहे. ठीक, हे बघा. नमस्कार दादा.
नमस्कार.
बरं, किती दात आहे दादा ही?
सहा सात आठ.
सहा सहा दात आहे का? बरं, सर्व कामाला चालेल दादा?
आमच्या कामाची गॅरंटी, समधी गॅरंटी.
मारणं बसणं उठणं. बरं बरं. तर बघू शकतात मित्रांनो, निरीक्षण करा अजून एक वेळेस. एक नंबर बैलजोडी आहे, पायांमध्ये एकदम सूत पण आहे. ठीक आहे, किती दात आहे दादा? सहा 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 दात आहे.
सहा सात आठ. गरीब माणसाचे पहिले
हे बघा,
मालक आले आता ते तेल लोकांचे चोरून आला.
हे बघा मित्रांनो, मागे लक्ष द्या. ठीक आहे, एक नंबर बैलजोडी आहे. तर निरीक्षण करा मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, कशी बैलजोडी आहे. ठीक आहे. अं, कुठली जाते दादा ही?
ये अडीचशे भाऊ.
आ कंधार.
अडीचशे कंधार आहे, कंधार.
एक नंबर बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, सर्व कामाची गॅरंटी आहे. वरखेडी येथील बैल बाजार आहे, वार गुरुवार बावीस जानेवारी. ठीक आहे.
सांगता चांगला तुमचा आहे भाऊ तिकडे.
तर अं, दादा काय किंमत आहे?
हा, त्यांचे एक एकावन्न.
एक लाख एकावन्न.
हा, करून टाकून एक पंचेचाळीस दिंदू हिसाबात बसले तो.
व्यवस्थित सांगा ना दादा, कारण की शेतकरी दादांचा कॉल यायला पाहिजे. ठीक आहे, बरं. तर शेतकरी मित्रांनो, दादांनी आपल्याला किंमत सांगितलेली आहे, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर घेतो, मोबाईल नंबर द्या दादा.
सत्यासी अठ्ठ्याऐंशी पचास सोळा दस.
हां, काय नाव आहे आपलं?
कलीम पहूर.
बरं, तर बघू शकतात मित्रांनो, पौरचे ते प्रॉपर.
रिकामे लोक येतात. हा हो, इकडे दावणवर
आणि त्याच्यानंतर इथं हे बाजार आहे आज.
रिकामे एक लोक येऊन जातात वाखरी वाले.
एक नंबर बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, हे बघा,
आम्ही का नाही खाण्याला गेले आम्ही नाही या शिवनगरचे.
अजून एक वेळेस बघू शकतात आपण, पायांवर निरीक्षण करा. हे बघा ना,
मार मार घाले तेरे बस म्हणजे टेन्शन मत नको आता.
हे बघू शकतात मित्रांनो, एक नंबर बैलजोडी आहे. ठीक आहे, हे बघा, एक नंबर क्वालिटीची आजच्या तारखेला एक क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. हे बघा, व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. अजून एक वेळेस दाखवतो. आता पुढची जोडी बघू मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आपण ही दावण बघू शकतात. ठीक आहे, शांततेत बघा. राहिला विषय असा की क्वालिटी पण चेक करा. ही कालू सेटच्या दावणातील बैल बैलजोडी आहेत मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, तर मी तुम्हाला जे दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यावर निरीक्षण करा मित्रांनो, आणि कमेंट्स करा, लाईक करा, शेतकरी दादांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तुमच्यासाठी एवढा लांब आलेलो आहे. ठीक आहे, हे बघा, ही पण जोडी एकदम बेस्ट आहे. हे बघा, आता तुम्हाला मागून सगळं दाखवून दिलेलं आहे मी. आता तुम्हाला फेस चेहरा दाखवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, हे बघा, एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आहेत मित्रांनो सगळ्या. हे बघा ना.